नमस्कार मित्र मैत्रिणींनो स्वामी समर्थ जपमाळचे नियम व फायदे चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया हिंदू धर्मशास्त्रानुसार देवाच्या पूजेमध्ये जपमाळेला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे जवळजवळ सर्वच धर्मामध्ये जपमाळेचा वापर केला जातो देवी देवतांच्या मंत्र जपाच्या वेळी केवळ मोती प्रवाळ शंख हळद वैजयंती रुद्राक्ष तुळस स्फटिक इत्यादींनी बनवलेल्या हारांचा वापर करणे लाभदायक ठरते जप करण्यासाठी जी माळ उपयोगात आणली जाते त्यामध्ये एकशे आठ मणी असून त्यातला एक मणी असतो तर काही जपमाळा कमी मण्यांच्याही असतात एखादी जपमाळ तेवीस किंवा सत्तावीस मण्यांचीही असू शकते जपमाळेत मेरुमण्याच्या नंतरच्या मण्यापासून जपाला सुरुवात केली आणि ती मेरुमण्याला थांबवली की जपाची एक फेरी पूर्ण झाली असे समजते देवाच्या स्मरणासाठी मंत्रजप हा सर्वश्रेष्ठ उपाय असून पुरातन काळापासून तपस्वी ऋषीमुनी संत हाच उपाय करायचे जपमाळेशिवाय मंत्रजपाचे फळ प्राप्त होऊ शकत नाही जपमाळांमध्ये चमत्कारिक प्रभाव असतो जपमाळेने एखाद्या मंत्राचा जप केल्यास कोणतेही कठीण कार्य सिद्ध होते जप करण्यासाठी रुद्राक्षाची माळ सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे रुद्राक्ष साक्षात महादेवांचे प्रतीक आहे रुद्राक्षाचे मूळ भगवान शिवाच्या अश्रूमधून होते शिवपूजेत रुद्राक्षाचे विशेष महत्त्व आहे रुद्राक्षाच्या माळेचा उपयोग केवळ भगवान शंकराच्या मंत्रोच्चारासाठीच नाही तर इतर देवतांच्या जपासाठी जा केला जातो रुद्राक्षामध्ये सूक्ष्म कीटाणू नष्ट करण्याची शक्ती असते रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून सातकाच्या शरीरात पोचवते बिलववाळ जर तुमच्या कुंडीतील सूर्य अशक्त आणि अशुभ फल देणारा असेल तर त्याचे शुभ फळ मिळवण्यासाठी बेलाच्या लाकडाच्या माळेवर त्यांच्या मंत्राचा जप करावा बिलवाच्या माळाने सूर्य मंत्राचा जप केल्याने सूर्यदेवाची कृपा होते बिलवाच्या लाकडाची माळ मणिकाच्या माळीसारखीच शुभ फल देते वैजयंती माळ भगवान श्रीकृष्णाला अतिशय प्रिय आहे असे मानले जाते अशा स्थितीत जर तुम्ही कानाचे अनन्य भक्त असाल आणि त्याची पूजा अर्चा करून त्यांचा आशीर्वाद लवकर मिळवायचा असेल तर वैजयंतीच्या माळेने जप करावा शनिदेवाच्या पूजेसाठी वैजयंती माळ शुभ मानली जाते कमळाची माळ देवी लक्ष्मीच्या पूजेसाठी वापरतात व्यावसायिक प्रगती आणि धनधान्य प्राप्तीची इच्छा पूर्ण करण्यासाठी विशेषत लक्ष्मीच्या पूजेमध्ये कमळाच्या बियांची माळ वापरावी तुळशीची माळ श्रीहरीची साधना करण्यासाठी तुळशीची माळ अतिशय उत्तम मानली जाते तुळशीला विष्णुप्रिया असे म्हणतात जर तुम्हाला भगवान विष्णू किंवा त्यांचे अवतार भगवान श्रीराम आणि श्रीकृष्ण यांची पूजा करायची असेल तर तुळशीच्या माळेने जप करावा जप माळ्यावर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला त्याचा स्पर्श करावा डाव्या हाताने माळेला स्पर्श करू नये नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये माळेवर जप करताना मनांचा आवाज करू नये जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणी ठेवावी गोमुखीने केलेला जप उजव्या हाताने वस्त्र आवरून करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बादांपासून मुक्ती मिळते बोटांच्या सहाय्याने केलेला जप अंगठ्याने जप मोक्ष प्राप्ती होते तर्जनीने जप शत्रुनाश होतो मध्यमेने जप धन प्राप्ती होते अनामिकेने जप शांती प्राप्त होते करंगडीने जप सुंदर मेरुमण्यापासून करावी मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नये जप पुढे चालू ठेवायचा असल्यास उलट क्रमाने पुन्हा मेरुमण्याकडे यावे जपाची शास्त्रीय पद्धत मधल्या पोटाच्या मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन मणी शरीराच्या दिशाने ओढणे या प्रक्रियेमुळे विद्युत शक्तीची निर्मिती होते अंगुष्ट मध्यम मार्गेत सर्व सिद्धी प्रदासने मंत्र महार्णव अंगठा व मध्यमेने जप केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात जप पूर्ण झाल्यावर माड जमिनीवर न ठेवता तामणात किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेत सहज कुणाच्याही दृष्टीत पडेल अशी न ठेवता लाकडाच्या चांदीच्या किंवा हस्तितताच्या डबीमध्ये ठेवावी ही माळ पूर्वी कोणीही वापरलेली नसावी तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद थँक्स फॉर वॉचिंग